प्रजासत्ताक दिनी रस्त्यांवरील वाढत्या गर्दींमुळे वाहतूक कोंडी आणि अपघात यासारख्या अनुचित घटना टाळण्यासाठी अमरावतीतील सर्व उड्डाणपूल बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सार्वजनिक शांतता आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अमरावती शहरातील सर्व हलक्या आणि जड वाहनांची वाहतूक नियंत्रित करण्यासाठी पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी मुंबई पोलीस कायदा 1951चे कलम 33(1)(ब) तसेच मोटार वाहन कायदा 1988चे कलम 115 अन्वये आदेश निर्गमित केला आहे. शुक्रवारी सकाळी 6 ते रात्री 12 दरम्यान शहरातील सर्व रस्ते वाहनांसाठी बंद राहतील. त्यात मालवाहू, हलके आणि जड वाहने यांना शहरात सर्व बाजूने प्रवेश बंदी राहील. शहरातील उड्डाण पूल गाडगेनगर समाधी मंदिरापासून ते जिल्हा स्टेडियम येथील उड्डाण पूल, इरविन चौक ते राजापेठ पोलीस ठाणे, कुथे हॉस्पिटल ते नांदा मार्केट आणि कुशल ऑटोकडे जाणाऱ्या उड्डाण पुलावरून 26 जानेवारी 2024च्या सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी राहणार आहे. नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.